नमस्कार मैत्रिणींनो, मी रुपाली. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आपण सध्या उपवासाच्या रेसिपीज बघत आहोत. तर मी आज तुम्हाला उपवासाची बन डोस्याची रेसिपी आणि बटाट्याची जी उपवासाची चटणीची रेसिपी दाखवणार आहे. तर चला बघूया. एक वाटी मी भगर घेतलेली आहे मैत्रिणींनो, आणि भगर थोडीशी भाजून घ्यायची आपल्याला आणि मग घे वापरायची आहे. एक वाटी मी भगर मिक्सरच्या भांड्यात टाकून घेते आणि अर्धी वाटी मी साबुदाण्याचं पीठ घेतलेलं आहे. पीठ माझ्याकडे होतं त्यामुळे मी पीठच घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही साबुदाणा भाजून आणि भगरच्या निम्म साबुदाणा वापरायचा आहे आपल्याला. तर टाकून घेते मी पीठ. आता हे मी आता मिक्सरमधून व्यवस्थित बारीक करून घेते, याचं पीठ करून घेते. आता बघा मैत्रिणींनो, या प्रकारे असं पीठ झालेलं आहे. छान, जास्त बारीक पण नाही जास्त जाड पण नाही, असा आपला बारीक रवा असतो त्या प्रकारे आपण बारीक करून घेतलेला आहे. आता हे आपण वाटीत काढून घेऊया. एका अर्धी वाटी मी घरची दही घेतलेली आहे, घट्ट दही एकदम, ती टाकून घ्यायची यात. एक वाटी मी ह्याच वाटीने एक वाटी मी पाणी टाकून घेत आहे आणि आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स झालं की चवीपुरता मीठ टाकून घेते मी, थोडंसं जिरं टाकून घेते. थोडंसं पीठ घट्ट आहे तर मी अजून थोडं पाणी ॲड करून घेते यात. हे बघा, आपलं जसं नॉर्मल डोशाचं पीठ राहतं त्याप्रमाणे हे पीठ राहत नाही, हे थोडं घट्टच असतं. मी दोन मी दोन वाट्या पाणी वापरलं आहे मैत्रिणींनो आणि अर्धी वाटी दही वापरलेलं आहे. तर हे बघ बॅटर असं झालेलं आहे. आता आपल्याला हे बॅटर आहे ना पंधरा मिनटासाठी आता हे बाजूला ठेवून द्यायचं आहे, झाकून बाजूला ठेवून देते. बटाट्याच्या चटणीसाठी मी हे सहा बटाटे घेतलेले आहे आणि मी हे उकडून आणि सोलून घेतलेले आहे. या प्रकारे मी असे बटाटे चिरून घेते. तुम्हाला ज्या प्रकारे आकारात चिरायचे त्या प्रकारे चिरू शकता. मी असे बारीक बारीक तुकडे करून घेते. बटाटे आपले चिरून आधी बटाटे बटाटे चिरणे झालेले आहे मैत्रिणींनो. आपल्याला भाजीसाठी मी मिरच्या चिरून घेतलेल्या आहे चार आणि कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर जर तुम्हाला चालत नसेल उपवासासाठी तर तुम्ही ती कॅन्सल पण करू शकता, कोथिंबीर नाही टाकली तरी चालेल. गॅसवर मी कढाई ठेवलेली आहे. एक पळी मी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान तापून गेलं आहे. एक चमचा मी जिरं टाकून घेते. जिरं जर तुम्हाला चालत नसेल मैत्रिणी तर तुम्ही जिरं पण कॅन्सल करू शकता. जिरं छान तडतडलं की मिरची टाकून घेऊया. मिरचीच्या जागी तुम्ही तिखट पण वापरू शकता. मिरची छान झाली की बटाटा टाकून घेऊया.
चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि थोडीशी कोथिंबीर. छान बटाटा फ्राय करून घ्यायचा आहे एकदम व्यवस्थित दोन ते तीन मिनटं. थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकते मी आणि छान परतून परतून घ्यायची आहे दोन ते तीन मिनटं आपल्याला. आपली एकदम चमचमीत अशी बटाट्याची उपवासाची भाजीची रेसिपी तयार झालेली मैत्रिणींनो. या पिठाला पण पंधरा मिनटं झालेले आहे बंडोशाच्या. व्यवस्थित एक ते दोन मिनटं असं व्यवस्थित एकाच बाजूने असं व्यवस्थित हलवून घेऊया. गॅसवर तवा ठेवून घेतलेला आहे, तेल टाकून घेते. तुम्ही याच्यावर तूप पण वापरू शकता मैत्रिणींनो, मी तेलाचा वापर करत आहे. हे बघा dosa टाकते मी आता. एका बाजूने छान झालेला आहे मैत्रिणींनो आपला बन डोसा. आता मी उलटवून घेते. हे बघा किती छान जाळी पडलेली आहे. आता तेल टाकून घेते मी. हे बघा मैत्रिणींनो, बन डोस्याला किती छान जाळी पडलेली आहे. तर आपला बन डोसा एकदम परफेक्ट झालेला आहे. तर एकदम परफेक्ट प्रमाणात परफेक्ट पद्धतीने तर हा बन डोसा नक्की ट्राय करा माझ्या पद्धतीने. आता दुसरी बाजू बी आपली शेकून झालेली असेल व्यवस्थित. हे बघा आपली दुसरी बाजू बी छान शेकली गेलेली आहे बंडोशाची. आपला बन डोसा तयार झालेला आहे. आपली बन डोसा आणि आपली एकदम झणझणीत चमचमीत आपली बटाट्याची उपवासाची भाजीची रेसिपी तयार झालेली आहे मैत्रिणींनो. तर नक्की ट्राय करा माझ्या पद्धतीने ही रेसिपी. माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा आणि मला सपोर्ट करा.